नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं आणि पित्तनाशक असं सोलकढी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि ओल्या खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे मी असे काप करून घेतलेले आहेत पातळ आणि वरची काळी जी साल होती ती काढलेली आहे. आणि हे सर्व नारळाचे तुकडे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. इथे घेतलेले आहे 2 मी हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, चवीप्रमाणे मीठ, चिमूटभर काळं मीठ. आता यामध्ये मी कोमट करून घेतलेलं पाणी आहे ते टाकते. पाणी गरम करून टाकल्याच्या नंतर नारळातलं दूध जास्त निघतं. आता हे मी मिक्सरला वाटून घेते. तर हे बघा, असं वाटून घेतलेलं आहे. आता मी वस्त्रगाळ करून घेते. असं एक मोठं भांडं खाली ठेवलेलं आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे. आता चाळणीवर पातळ असा कॉटनचा कपडा टाकून वस्त्रगाळ करून घेणार आहे. याने काय होईल, खोबऱ्याचे जे बारीक बारीक नारळाचे जे किस निघतो ते डायरेक्ट चाळणीमध्ये टाकल्याच्या नंतर मग ते किस पाण्यामध्ये निघतातच चाळणीतून, त्यामुळे घशामध्ये अडकतं आणि मग पिताना ठसका लागतो. म्हणून वस्त्रगाळ करणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण नारळाचं दूध काढून घेणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण दूध काढून घेतलेलं आहे. आता परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये कोमट पाणी टाकून हे मिश्रण पूर्ण मिक्सरमधून एकदा काढून घेते. ही प्रोसेस मी 2च वेळा करून घेत आहे. जास्त पाणी टाकून वाटायचं नाही 2-3 वेळा, नाहीतर दुधामध्ये जास्त पाण्याचं प्रमाण होतं. दुधामध्ये पाणी जास्त झालं की सोलकढी चविष्ट लागत नाही. तर हे पहा, अशा प्रकारे मी पूर्ण नारळातलं दूध काढून घेतलेलं आहे. छान घट्टसर दूध निघालेलं आहे. आता यामध्ये कोकमचा आगळ करून घेतलेला आहे तो टाकते. आगळ मी घरीच केलेला आहे. गरम पाण्यामध्ये 5-7 कोकम भिजत घालून चाळून घेतलेला आहे. तर बघा, छान असा कलर आलेला आहे सोलकढीला. तर अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने केलेली कोकमची सोलकढी तयार आहे. मस्त थंडगार असं पित्तनाशक सोलकढी एकदा नक्की ट्राय करा. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकते. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. तर अशा प्रकारे सोलकढी तयार आहे. छान अशी ढवळून घेते. पहा किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.